संत रामपालजी महाराज यांच्या जिल्हा सत्संगाचे झाले आयोजन. बोरद येथे जमला संत रामपालजी महाराज यांच्या भक्तांचा मेळा. बोरद येथे तारीख पाच रोजी कलमाडी रस्त्यावर असलेल्या मनोज जोहरी यांच्या सभागृहात संत रामपालजी महाराज यांच्या जिल्हा सत्संगाचे तसेच प्रोजेक्टरच्या माध्यमातून लाईव्ह दर्शनाचे आयोजन करण्यात आले. यात जिल्हाभरातील भक्तांनी आपली उपस्थिती दर्शविली. सत्संगामध्ये संत रामपालजी महाराज यांनी भक्तांना योग्य मार्गावर चालण्याचा सल्ला दिला. भक्तांची लक्षणे कशी असावीत, त्याचबरोबर ज्यांनी नामदान घेतले आहे अशा भक्तांसाठी घालून दिलेले नियम हे पाळणे बंधनकारक असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. कोणीही नियमाच्या व्यतिरिक्त काहीही करू नये असंही यावेळी सांगण्यात आले.
बातें करते हुए ज्ञान का न देकर शस्त्र प्रयोग करने की धमकी देने लगे।
त्याचबरोबर सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी संत रामपालजी महाराज यांना हिंदू विरोधी संबोधले जाते.
आपको ये भी नहीं पता कि अध्यात्म मार्ग में सिर्फ शस्त्र से नहीं, शास्त्रों से लड़ना है।
याविषयी समर्पक असे उत्तर देणारा माहितीपट देखील प्रोजेक्टरच्या माध्यमातून दाखवण्यात आला.
गीता चाहते थी, हम भी आपसे कुछ कहना चाहेंगे जिसे आप आपको सकते हैं। हम भी आपको अधर्मी के अस्त्र मारेंगे, लेकिन शस्त्रों से नहीं, शास्त्रों से।
त्यात स्पष्ट उल्लेख करण्यात आला की बांगलादेशमध्ये हिंदू समाजावर मोठा अन्याय अत्याचार झाला, त्यावेळी संत रामपालजी महाराज यांनी काय केले, हिंदू समाजासाठी रामपालजी महाराज यांचे योगदान काय, याविषयी माहितीपटातून माहिती देताना असे सांगण्यात आले की बांगलादेश विरोधात जी काही आंदोलनं झालीत त्यात मोठ्या संख्येने संत रामपालजी महाराज यांचे अनुयायी उपस्थित होते.
शास्त्रों से ही आपका पसीना निकालेंगे, इसलिए तैयार हो जाओ। गीता का अनुसरण किया जाता है। विदेशों के कई स्कूलों में आज गीता को पढ़ाया जा रहा है। क्या यह बात सही बात है कि आज अमेरिका के अंदर स्कूल में भी आज गीता के चैप्टर।
याचे पुरावे देखील व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्यात आलेत. त्याचबरोबर जेव्हा अयोध्या येथे राम मंदिराचा सोहळा आयोजित करण्यात आला होता, त्यावेळी महिनाभर त्या ठिकाणी संत रामपालजी महाराज यांच्या अनुयायांकडून निशुल्क चोवीस तास भोजन भंडाऱ्याचे देखील आयोजन करण्यात आले होते. तसेच संत रामपालजी महाराज जेही मार्गदर्शन करतात ते चार वेद, अठरा पुराण, सहा शास्त्र, भगवद्गीता या पवित्र ग्रंथाच्या आधारानेच करतात व त्यानुसार कार्य करण्यास सांगतात. मग हिंदू धर्मग्रंथानुसार मार्गदर्शन करणारा संत हिंदू विरोधी कसा असू शकतो? जे या सत्पुरुषाला या ठिकाणी विरोध करत आहेत त्यांनी जरा चार वेद, अठरा पुराण, सहा शास्त्र आणि भगवद्गीता यांचा अभ्यास करावा, म्हणजेच त्यांच्या प्रश्नांची उत्तरे त्यांना आपोआप मिळतील. यावेळी बोरद येथील सभामंडपात शेकडोंच्या संख्येने अनुयायी जिल्ह्याभरातून उपस्थित होते. तसेच सत्संगाने प्रेरित होऊन अनेक लोकांनी या ठिकाणी नामदान देखील घेतले. शेवटी चहा बिस्किटाच्या प्रसादाने या सोहळ्याची सांगता झाली.